मित्रांनो नमस्कार. उस्मानाबादी दीडशे शेळ्या विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. शेळ्यांचा दरही आपल्याला सांगणार आहे. गाव वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा, प्युअर उस्मानाबादी या दीडशे शेळ्या, दोन चार सहा दात झालेल्या शेळ्या आहेत. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत. सर्व गाभण आहेत, चार महिन्याच्या आसपास, काही वेळेला जवळ आलेल्या आहेत. लसीकरण झालेलं आहे. किलोचा दर मित्रांनो तीनशे पन्नास रुपये किलोचा दर ठेवलेला आहे. दर थोडाफार कमी जास्त होईल क्वांटिटी क्वालिटीनुसार. एकूण दीडशे नग आहेत. कुणाला जास्त क्वांटिटीमध्ये हवे असतील दोनशे पाचशे नगापर्यंत तरीही भेटून जातील. गाव वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी एकवीस झिरो सहा. मित्रांनो कमीत कमी वीस नग कोणी खरेदी करणार असाल तर शंभर किलोमीटरपर्यंत घरपोच सुविधा मोफत दिली जाईल. तर संपर्क नक्की करा प्युअर उस्मानाबादी शेळ्या खरेदी करण्यासाठी. धन्यवाद.